नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघात 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन मोठ्या उत्साहात संपन्न. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघ तथा विरंगुळा केंद्र, विद्यानगर, जत येथे बुधवार दिनांक 1 मे 2024 रोजी सकाळी ठीक 8 वाजता महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त ध्वजारोहण संघाचे अध्यक्ष श्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रगीत व राज्यगीत झाल्यानंतर ध्वजाला मानवंदना देण्यात आली. मोठ्या उत्साहात कार्यक्रम करण्यात आला. महाराष्ट्र व कामगार दिन असल्याकारणाने ध्वजारोहण व सायंकाळची मासिक सभा सकाळी घेऊन संयुक्त कार्यक्रम संपन्न झाला. ध्वजारोहणानंतर नेहमीप्रमाणे सभेचे आयोजन करण्यात आले आणि सभेची सुरुवात संघाच्या खरा तो एकची धर्म या प्रार्थनेने श्री काळे सर व श्री वैद्य सर यांनी केली आणि सर्वांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमासाठी जत पोलीस स्टेशनचे PSI Shri Bodhe साहेब हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शिवलिंग व अक्का यांच्या प्रतिमेच्या पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर श्रद्धांजली वाहण्यात आली व अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक संघाचे अध्यक्ष श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी केले. प्रास्ताविकेदरम्यान बोलताना यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. संघाचे कार्य असेच पुढे जावे यासाठी प्रार्थना केली. संघाच्या कामाचा वाढता आलेख त्यांनी प्रास्ताविकेत केला. त्यानंतर उमदी गावचे नागरिक श्री कुंभार यांचा आई वडील कल्याणकारी कायद्याअंतर्गत मुलाकडून 5000 रुपये निर्वाह भत्ता श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या प्रयत्नाने व जत प्रांताधिकारी यांच्या माध्यमातून मिळवून दिल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर ज्यांचे मे महिन्यात वाढदिवस आहेत अशा व्यक्तींचे सत्कार करण्यात आले. त्यामध्ये श्री प्रकाश मालानी, श्री एकुंडे, सौ सिंधुताई माळी यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार समारंभानंतर महादेवी अंकलगी यांची सौ सुषमा टंकसाळे मॅडम यांनी मुलाखत घेऊन त्यांचा जीवन प्रवास जाणून घेतला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व अध्यक्ष जत पोलीस स्टेशनचे PSI Shri Bodhe साहेब यांनी सायबर क्राईम या विषयावर आपले मार्गदर्शन तथा मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये मोबाईल शाप की वरदान हे पटवून सांगितले. या कार्यक्रमासाठी संघाचे अध्यक्ष श्री यशवंतराव चव्हाण, उपाध्यक्ष श्री दिलीप सिंह डफळे, श्री दिनकर पतंगे, सचिव श्री सुधीर चव्हाण, खजिनदार श्री बाळासाहेब मुजावर, सदस्य श्री आबासाहेब कापसे, तम्मा कोळी, बसवराज गुरव, श्री प्रकाश वैद्य सर, श्री शंकरराव चव्हाण, सिंधुताई माळी, श्रीमती कलावती लोणी, सामाजिक कार्यकर्त्या सौ श्रद्धा शिंदे madam, Mohanrao Chavan, doctor Shripad Joshi sir, Bisale sir, BC Pawar sir, Malkappa Gadde, Tanaji Gawade, Sau Tangsale madam, Mahadevi Ankalgi, Shashikala Pandit, Sale madam, Sawant madam, Kore sir, Shashikala Pattanshetti, Shantabai Suryavanshi, Shantabai Kamble, Shri Modi, Shri Todkar, Shri Loni sir, Havaldar Bhosale Saheb, Gaurava Koti, Parvati Arali, Ramesh Tangadi, Guru Tangadi, Siddappa Bannenavar, police हवालदार मारुती नरळे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर श्रीपाद जोशी सर यांनी केले, तर आभार सुधीर चव्हाण सर यांनी मानले. या कार्यक्रमासाठी नाश्ता व चहा पाण्याची सोय अध्यक्ष यशवंतराव चव्हाण व आबासाहेब कापसे यांनी केली. चहापानानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
बंधून आणि भगिनींना माझा वंदन. आज 1 मे महाराष्ट्र दिन, कामगार दिन असं असल्यामुळं नेहमीप्रमाणे आपण झेंडावंदन या ठिकाणी अगदी शानदार पद्धतीने केला, त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला अनपेक्षित आम्हाला लाभलेले प्रमुख पाहुणे आदरणीय गोरे सर, PI Jat, तर आपले संचालक मंडळ, वार्ताहर, सर्व आजी माजी संचालक बंधूंनी, नेहमीप्रमाणे 1 तारखेला 4 वाजता आमची मिटिंग असते, परंतु दोन वेळा ज्येष्ठांना या ठिकाणी यावं लागत होतं की झेंडावंदनला एकदा यायचं, परत मिटिंगला या 4 वाजता यायचं. ते सारखं ज्येष्ठांना हा त्रास एक वेळचा कमी व्हावा म्हणून दोन्ही आम्ही एकत्र घेतलं. तर आज जे विशेष म्हणजे महाराष्ट्र दिनानिमित्त आज आपण एकदम या ठिकाणी जमलेलो आहोत. सर्व मंडळींना माझं एक सांगण्याचं विनंती आहे की आपण वेळेवर येता आणि या संघाला ऊर्जित अवस्थामध्ये तुम्ही नेता, त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपलं अभिनंदन करतो. मागच्या वेळेला मधीच 22 तारखेला मला वाटतं बिजले सर आले होते. त्यांनी थोडं ज्येष्ठांना गोळा करा मग आम्ही फोन केले, काय सर म्हणलं, हे फक्त 1 तारखेला असतंय, तरी देखील सगळे 5, 25, 50 लोक या ठिकाणी जमा आले. साहेबांनी मार्गदर्शन चांगले केले. त्यांचं एक विशेष त्या दिवशी त्यांनी एक सांगितलं होतं की मला थोडंसं सायबर क्राईमवर थोडंसं मला मार्गदर्शन करायचं आहे आणि मला जरा वेळ एक तासभर द्या आणि तुम्ही केव्हा देता तेव्हा आम्ही येतो. तर साहेब म्हटलं, कधी तुम्ही येतो म्हणून सांगा, आम्ही या ठिकाणी एकत्र येतो. अशा पद्धतीचं या ठिकाणी मीटिंग झालं होतात. त्या ठिकाणी इथले न्यायाधीश येतात. न्यायाधीश परवाच आले, तर न्यायाधीश साहेबांनी आम्हाला छान मार्गदर्शन केलं. विशेष म्हणजे चला हे करू नका, बसून घ्या. निमंत्रण मिळालेलं आहे. 5 तारखेला हायकोर्टचे जे जे लेडीज कोणतरी आहेत ते येणार आहेत आणि इथले सेशन कोर्ट येणार, इथले कोर्ट येणार. आपल्या शासकीय इमारत कोर्टासाठी जनावर दवाखान्याजवळ मंजूर झालेला आहे, त्याचं उद्घाटन आहे. आणि आम्हाला एक 50 लोक तरी तुम्ही कमीत कमी यायला पाहिजे. जेवणाचंही आमंत्रण आहे. 5 तारीख 5 मेला साधारण 12 वाजता 11 वाजता त्यांचं हे आहे ते कार्यक्रम पत्रिका मला परत साहेबांनी बोलवलं आहे. त्या ठिकाणी जाऊन मी ते पत्रिका आल्यानंतर टायमिंग मी सगळ्यांना सांगतो. पण एक सहानुभूतीनं विचार करतात. पहिल्यांदाच म्हणले तुम्हाला ज्येष्ठांना जर काय पाहिजे असतील तर मला सांगा, मी आणून देईन. मग अभिमान वाटलं, कारण पोलीस स्टेशन देखील ज्येष्ठांच्या काही सुखसुविधामध्ये सहभाग घेतात, त्याबद्दल आम्हाला अभिमान वाटला. तर अशाच पद्धतीचं समाज कल्याणकडून आम्हाला निमंत्रण मिळालं. अशा पद्धतीचे हे कामकाज चालू असतात. दर महिन्यामध्ये या ठिकाणी नवीन सभासद केले जातात. आम्ही त्या जे 60 वर्षाचे प्लस आहेत त्यांना आम्ही सभासद करून घेतो. त्यांच्या अडीअडचणी आम्ही दूर करतो. त्यांचे कसे कुठल्या त्यांच्या संसारामधील काही अडचणी असतील, मुलं जर बघत नसतील किंवा काही शेजारपाजाऱ्यांचा त्रास होत असेल किंवा चोरापासून वगैरे काय असतील, ह्या सगळ्या समस्यावर या ठिकाणी किंवा तहसीलदारमध्ये आम्हाला काय कुठलं काम होत नसेल किंवा पंचायत समितीमध्ये काय काम होत नसेल तर सर्व अधिकारी आम्हाला एकदम सहकारी आहेत. आम्ही काय त्यांचा कौतुक करत नाही, परंतु ते नेहमीच अगदी as it is असं त्यांनी आम्हाला सहकार्य देतात. त्याबद्दल मी सर्व जत तालुक्यातील नोडल ऑफिसरांचं मनापासून मी धन्यवाद देतो, कारण आम्हाला ते अडवतच नाहीत कुठल्याच गोष्टीमध्ये. पोलीस स्टेशनमध्ये देखील आमचं एखादं काम असेल, एखादा मुलानं जर पोटगीसाठी बघत नसेल आणि ते आम्ही ऑर्डर करून जर घेतला असेल तर आम्हाला रामागरे साहेब, त्याच्या अगोदरचे साहेब, आताचे साहेब.
ज्येष्ठ नागरिक संघ, आमचे सर्व पालक, 1 मे महाराष्ट्र दिन, कामगार दिन, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी जत पोलीस ठाणे येथे नेमणुकीस आहे. आताच सरांनी सांगितल्यासारखं मग आमचे PI sir, BP sir आले होते. त्यांनी तुम्हाला वेळ मागितला होता सायबरच्या अनुषंगाने आणि माझ्या डोक्यात पण तेच चालू होतं की तुम्हाला ज्या आत्ताच्या युगामध्ये काय चालू आहे आणि कुठं अडचणी येत आहेत, तर ते तुम्हाला दोन शब्द सांगावेत असं मलाही वाटलं आणि विषय तोच निघाला आणि तो सध्या तुमच्यासाठी गरजेचा सुद्धा आहे. आणि मी तोच विचार करत होतो की सरांनी विषय मांडला त्यासाठी मी आता तुम्हाला दोन शब्द त्याविषयी सांगत आहे. होतंय काय, तुम्ही सर्वजण काम करता, कुणी नोकरी करतं, कुणी शेतात काम करतं किंवा आपापल्या पद्धतीने आपापले व्यवसाय चालवतं. त्याच्यानंतर एखाद्या विशिष्ट वयानंतर आपल्याला काही गोष्टी होत नाहीत, तर त्यासाठी मुलांनी किंवा आपल्या पाल्यांनी आपल्याला थोडासा सांभाळ करावा. अपेक्षा खूप नसतात, छोट्याशाच अपेक्षा असतात, परंतु कामाच्या ओघामध्ये किंवा अडीअडचणींमध्ये त्यांच्याकडनं पूर्ण होत नाही किंवा काही लोकांच्या चुकीच्या वागण्यांमुळे तुम्हाला काही गोष्टी सुखसुविधा मिळत नाही. त्यासाठी तुम्ही जे हा मंच, हा संघ स्थापन केला, त्याच्यामुळे प्रत्येकाला छोट्या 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 गोष्टी मिळत जातात आणि आपला उदरनिर्वाह चालतो. आताच कुंभार सरांचा, कुंभार काकांचा आपण आज सत्कार केला. त्यांना शेती आणि दर महिन्याला 5,000 रुपये त्यांना खर्चासाठी देण्याचं प्रांतसाहेबांनी पण चांगलं हे केलं. आज जे विषय आपले आहेत, सायबर. सायबर म्हणजे काय की आपल्याला आता जगताना मोबाईल ही एक एकदम अत्यावश्यक वस्तू झालेली आहे. म्हणजे एखाद्या वेळेस आपल्या खिशात पैसे नसतील तरी चालतंय, पण खिशात मोबाईल असणं हे कंपल्सरी झालेलं आहे. त्याचे बरेच कारण आहेत, कारण आता मोबाईलवरती सुद्धा बरेच ॲप आहेत ज्याच्या मार्फतीने आपण पैसे खर्च करू शकतो किंवा त्या ॲपद्वारे कुठली वस्तू खरेदी केली तर त्या ठिकाणी आपण पेमेंट करू शकतो. म्हणजे खिशात पॉकेट नसेल, पूर्वी कसं असायचं, खिशामध्ये एक 100 रुपये तरी असावेत अशी धारणा असायची. आता काय झालंय, आता कितीही मोठा माणूस राहू दे, त्याला पैशाची आवश्यकता नाही, नुसतं मोबाईलवरती भागू शकतो. जसं मोबाईल आले, पूर्वीच्या काळामध्ये बऱ्याच लोकांनी मोबाईल वापरले, ते बटनचे होते आणि त्याच्यावरती फक्त मेसेजेस, छोटे मेसेजेस यायचे, जे आपण ज्याच्याप्रमाणे आपण त्याचा वापर करायचो. नंतर स्मार्टफोन आले, स्मार्टफोनमध्ये बरेच अपडेट होत गेले, त्या अपडेटचा आता सध्या आपण बरेच लोक हे गोष्ट वापरत आहोत. त्याच्यामध्ये जसं चांगलं असतं तसं वाईट सुद्धा असतं, बरोबर. चोरींचे जसे प्रकार म्हणतो, चोरी करण्याचे, त्या टाईपमध्ये मोबाईलवरनं सुद्धा कसं वागायचं किंवा काय वागायचं हे प्रकार आले, त्याच्यामध्ये पण चोरी सुरू झाली. तर याला आपण त्याला काय म्हणतो आपण, प्रतिष्ठित चोरी म्हणूया. म्हणजे मोबाईलवरती फोन करणे, त्या माणसाला काहीतरी भूल लावणे आणि त्याच्याकडनं माहिती घेणे आणि त्याच्या मोबाईलमधले पैसे, मोबाईलमध्ये म्हणण्यापेक्षा बँक अकाउंटमधनं त्याचे पैसे गायब करणे, असे प्रकार सुरू झाले. याच्यामध्ये बऱ्याच उदाहरणं सुद्धा तुमच्यासमोर आलेली आहेत. पूर्वीच्या काळामध्ये, पूर्वीच्या म्हणजे साधारण एक 10 ते 15 वर्षाच्या अगोदर फक्त व्यवहारासाठी, व्यवहार म्हणजे काही माहिती द्यायची असेल तर आपण ईमेलचा वापर करायचो. साधारण 2012 पासून स्मार्टफोन्सचा जास्त वापर सुरू झाला. त्याच्यामध्ये व्हॉट्सअप सारखे मेसेजचे देवाणघेवाणीचे बरेच ॲप्लिकेशन्स मोबाईलमध्ये आहेत. त्याच्यामुळं आपण आपले मेसेजेस, आपले फोटो, आपला डाटा, आपली माहिती आपण शेअर करायला एकमेकांना द्यायला सुरू केलं. आता काही जरी झालं, वाढदिवस जरी असेल तरी आपण फोन न करता डायरेक्ट त्याला व्हॉट्सअपवरती हॅपी बर्थडे करतो. आणि एखादा दिवंगत झाला व्यक्ती तरी त्याला आपण व्हॉट्सअपवरती RIP असा शब्द टाकून करतो. म्हणजे ही पद्धत आता हे नवीन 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 गोष्टी सुरू झाल्या. त्याच्यामध्ये जे आपल्या आता मोबाईल आपण वापरतोय, तुमच्या कानावरती बऱ्याच गोष्टी आल्या असणार आहेत की तुम्ही हे ॲप घ्या किंवा ही वस्तू घ्या, तुम्हाला फ्री मिळेल, हे घ्या, तुम्हाला कमी किमतीत मिळेल. या मार्फतीने आपला संपर्क त्यांच्याशी केला जातो आणि तो संपर्क झाला की आपल्याला काही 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 गोष्टी बोलल्या जातात आणि आपल्या अकाउंटला हॅक केले जातं आणि त्याच्यामधून पैसे ट्रान्सफर केले जातात. मग त्याच्यामधून 1 रुपया ट्रान्सफर होऊ देत, 1000 होऊ देत किंवा लाख होऊ देत, आपले पैसे त्या ठिकाणी गेलेले असतात. त्यामुळं शक्यतोवर कुठल्याही आलेल्या फोनला रिस्पॉन्स करायचा नाही. लगेच तो आपल्याच माणसाचा आहे असं समजायचं नाही. तुम्हाला बँकेतनं फोन येतात, बँकेतनं म्हणजे फोन आल्यासारखे दाखवले जातात, तुमचं ATM block व्हायला लागलंय, तुमचं अकाउंट ब्लॉक व्हायला लागलेलं आहे, तुम्ही तात्काळ तुमची माहिती द्या, तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, असे तुम्हाला गोष्टी सांगितल्या जातात. मग आपण काय करतो की बाबा मी बँकेत आजच्या ऐवजी उद्या जाणार आहे, जर रात्रीतनं माझं अकाउंट ब्लॉक झालं तर मला उद्या त्या अडचणी होतील, म्हणून आपण त्या माणसाला माहिती देतो. बेसिकली कुठलीही बँक तुम्हाला माहिती फोनवरती विचारत नाही किंवा द्या सांगत नाही कधीच. म्हणजे तुमच्या ओळखीच्या बँक मॅनेजर साहेबांचा जरी फोन आला तरीही मॅनेजर साहेबांना सांगायचं, मावशी तुमच्यासाठी आहे, मावशी
शांताबाई.
फोन थोडासा बंद करा, हे तुमच्यासाठी सांगतो. तर तसे फोन कधीही येत नाही. तुम्हाला साधं उदाहरण सांगतो. तुम्ही पोलीस स्टेशनला अर्ज केला, अर्ज केल्यानंतर तुमचा त्याच्यावरती नंबर असतो. पोलीस तुम्हाला पूर्वीच्या काळात पत्र पाठवायचं किंवा पोलीस पाटलामार्फत बोलून घ्यायचं. आता काय होतं, तुमचा मोबाईल नंबर असतो, आम्ही डायरेक्ट त्या मोबाईलवरती फोन करतो की असं असं आहे, तुम्ही अर्ज केलाय, पोलीस स्टेशनला या. बरोबर की नाही? होतं की नाही असं? आम्ही असं म्हणतो का तुम्हाला, नाही नाही पोलीस स्टेशनला अर्ज केलाय, तुम्ही ज्येष्ठ नागरिक कार्यालयात या, असं कधी होतं का? किंवा पोलीस स्टेशनला तुम्ही अर्ज केला आहे, स्टँडला येऊन मला भेटा, असं कुठला पोलीस म्हणतो का? कधीच म्हणत नाही. किंवा तुम्ही तहसील कार्यालयाला अर्ज केलाय तर तहसील कार्यालयामध्ये जर एखाद्या गोष्टीत तुम्हाला यायची आवश्यकता आहे तर तहसील कार्यालयातले लोक असं म्हणतात का तुम्हाला, नाही नाही तुम्ही स्टँडवर येऊन आम्हाला भेटा?
कधीच म्हणणार नाही. ते काय म्हणणार? आमच्या कार्यालयात येऊन भेटा. सह्या असतात, डाटा असतो, व्हेरिफिकेशन असतं, तुमचं I card check करावं लागतं, तुम्हीच आहे का नाही बघावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टी चेक करण्यासाठी तुम्हाला कुठं बोलवलं जातं? संबंधित कार्यालयामध्ये. पण फोनवरती तुम्हाला फोन येतो, बँकेचा डाटा चुकतोय, MSEBचं तुमचं लाईट बिल भरायचं राहिले, लाईट कट होईल, नाही तर तुम्ही अकाउंटवर पैसे भरा, असं येते की नाही कधी? आणि तुम्ही लगेच पैसे ट्रान्सफर करता किंवा माहिती देता. शक्यतोवर अशी माहिती कधीही द्यायची नाही. ज्याला परफेक्ट माहिती आहे त्या माणसाने मोबाईलवरनं द्यायचं, जर माहिती नाही तर द्यायचीच नाही. डायरेक्ट ऑफिसला जायचं आणि बिलं पेड करायची. सध्या आता पूर्वीच्या काळामध्ये बँकेच्या नावाने फोन यायचे, ATMच्या नावाने फोन यायचे. आता फोन कसे यायला लागले की आपण सोशल मीडियावरती असतो, बरोबर? आता माझं नाव बऱ्याच लोकांना माहिती आहे, तर माझे कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा बऱ्याच लोकांकडे जातात. तसे त्याचा फायदा हे जे फ्रॉड करणारी मंडळी आहे ते घेते. ते काय करतात, मला फोन लावतात आणि मला सांगतात की तुमच्या वडिलांचं नाव विजयकुमार बोधे आहे आणि त्यांनी तुम्हाला पैसे ट्रान्सफर करायला सांगितले होते आणि तुमच्या अकाउंटवर 10,000च्या ऐवजी 20,000 रुपये गेलेले आहेत, तर तुम्ही जरा आम्हाला 10,000 रुपये वापस पाठवा. मग हे पाठवतं, एक मेसेज पाठवला जातो खोटा की बाबा माझ्या अकाउंटला 20,000 रुपये ट्रान्सफर झाले. पैसे ट्रान्सफर होत नाहीत, परंतु मेसेज ट्रान्सफर होतात, म्हणजे मेसेज पाठवले जातात. आपण काय करतो, तो मेसेज बघतो. जसा बँकेचा मेसेज असतो त्या त्या पद्धतीने हा मेसेज आपल्याला खोटा मेसेज पाठवला जातो. आपण फोन चालू असतानाच बघतो, त्याच्यामध्ये आपल्याला वाटतं 20,000 रुपये आले आणि आपण फोन चालू असतानाच त्याला 10,000 रुपये वापस पाठवतो. आणि नंतर आपण बँक अकाउंटची खात्री करतो तर आपल्या अकाउंटवरती कुठलेही पैसे आलेले नसतात. असे प्रकार आता सध्या वाढत चाललेले आहेत. मग तुम्हालाही कोणाचा फोन येऊ शकतो की मुलांनी तुमच्या 10,000 रुपये द्यायला सांगितले होते आणि चुकून माझ्या हातनं 15,000 गेलेत किंवा 5,000 द्यायला सांगितले होते आणि माझ्या हातनं 10,000 गेलेत, तुम्ही कृपया 5,000 वापस पाठवा. तर या मेसेजची प्रॉपर खात्री केल्याशिवाय कधीही वापस पैसे पाठवायचे नाहीत किंवा कुठल्याही प्रकारचं ट्रान्झॅक्शन करायचं नाही. कधी कधी असं होतं की तुम्ही काही लोक स्मार्टफोन वापरतात, त्या स्मार्टफोनच्या मध्ये काय असतं, एखादा व्हिडिओ कॉल येतो आणि तुम्हाला ब्लॅकमेल केलं जातं की बाबा तुम्ही असं आता हे बघितलेलं आहे, फोटो बघितलेला आहे किंवा तुम्ही हा फोटो बघितलेला आहे, तुमच्यावरती मी केस करत आहे किंवा मी असा असा दिल्ली पोलीस बोलतोय, मी असा पोलीस बोलतोय, मी तसा पोलीस बोलतोय, तुम्हाला जर केस करून घ्यायची नसेल तर तुम्ही अकाउंटवर पैसे पाठवा. कुठलाही पोलीस तुम्हाला असं म्हणणार नाही. पोलीस काय म्हणेल, तुम्ही येऊन तक्रार द्या, तुम्ही येऊन तुमचं म्हणणं मांडा. आणि जर समजा तुमच्या हाताने एखादा क्राईम झालाय तर पोलीस काय करेल, तुम्हाला घ्यायला घरी येईल ना.
तुम्हाला असेल संबंधित जो कोणी आरोपी असतो त्याला पोलीस असं म्हणतो का आरोपीला घरी पोलीस स्टेशनला ये? कधीच म्हणत नाही. ते काय करते पोलीस डायरेक्ट त्याला घ्यायला घरी जातो आणि त्याला घेतो आणि पुढची प्रक्रिया करतो. असं कधी होतं का पैसे पाठवा आणि तुझा मी गुन्हा कमी करतो? असं कधीही होत नसतं. त्यामुळे तशी जरी कुठले कॉल आले तरी घाबरून जायचं नाही. ठीक आहे. एखादा व्यक्ती म्हणजे आता काय होतं, आपण फोटो काढलं, फोटो काढल्यानंतर माझे फोटो तुमच्या मोबाईलवरती सगळे येतात आणि काही लोक काय करतात, ते फोटो डीपी ठेवतात, बरोबर? म्हणजे स्टेटसला ठेवतात, व्हॉट्सअपला ठेवतात आणि तो फोटो बघितला की लोकांना काय वाटतं की बोधे साहेब ह्यांचेच आहेत. होतं की नाही असं? मग असे लोक खोटा डीपी ठेवतात आणि मी तो अधिकारी आहे असं भासवतात आपल्याला. त्याच्यामुळे त्याच्या त्या व्हॉट्सअपकडे बघण्याकडे कुठल्याही गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. जे काय वाटतंय तात्काळ आपल्या शेजारी जे काही पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनला जायचं आणि त्याच्याविषयीची प्रॉपर माहिती द्यायची. मग तुम्हाला पोलीस त्या ठिकाणी पूर्ण माहिती देतील, काय करायचं, कसं करायचं, काय नाही ते. परंतु असं कधीही करायचं नाही, कधीही घाबरून जायचं नाही की बाबा आता मला पोलिसांनी सांगितलंय आणि मी आता असं असं पैसे पाठवतो. बिलकुल अशा गोष्टी करायच्या नाही. व्हॉट्सअपला तुमचे फोटो येतात किंवा येतात, शक्यतोवर डीपी ठेवायला जायचं नाही. दुसरी गोष्ट, तर व्हॉट्सअप जसा चांगला वापर आहे, मेसेजेस देवाणघेवाण, बोलवण्याचं साधन, किंवा तुम्ही या ठिकाणी 4ला मीटिंग घ्या, आता तुमच्या 100 लोकांना फोन करणं शक्य होईल का? नाही होणार. मग आपण काय करतो, ग्रुप तयार केलेला असतो, ग्रुपवरती मेसेज पाठवतो, बरोबर? आणि जे 5-15 लोक आहेत त्यांना आपण मग फोनद्वारे संपर्क साधतो. तर असे सुद्धा व्हॉट्सअपवरती अफवा पसरवल्या जातात की बाबा हे असं झालं, ते तसं झालं, या समाजात असे प्रकार घडले, त्या समाजात असे. कृपया ह्या गोष्टीचं 100% पालन करा. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, कुठल्याही मोबाईलवरच्या मेसेजवर विश्वास ठेवायचा नाही. प्रॉपर खात्री करायचं. पैशाचा अकाउंटचा संदर्भ असेल तर बँकेत जाऊनच खात्री करायची, माझ्याकडे सुद्धा यायचं नाही. पहिले बँकेत जायचं, खात्री करायची आणि बँकेत चेकद्वारे किंवा स्लिपद्वारे पैसे भरणे काढणे हा व्यवहार ठेवायचा. ठीक आहे. या ठिकाणी तुम्ही आम्हाला बोलवलात, आमचा यथोचित सत्कार केला. मी माझ्यातर्फे, माझ्या पोलीस दलातर्फे सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.